पवार साहेब सांगतील तोच, उद्धव ठाकरे साहेब सांगतील तोच महाविकास आघाडीचा उमेदवार 100% या मतदारसंघामध्ये विजय होईल. समोर कोण आहे काय आहेत, पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, काँग्रेस ही महाविकास आघाडी, काँग्रेस कम्युनिस्ट हे जे ठरवतील तो उमेदवार या तालुक्यामधून निवडून येणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. परिवर्तन अटळ आहे.
मग ते रेट कुठं गेली? वळसे पाटलाची डेअरी आहे इथं पराग देवेंद्र शेठ त्यांची. मग नुसता GR काढून उपयोग काय? शेतकऱ्यांना पैसे नको का यायला? 3 रुपयांनी वाढाव 30 नाही म्हणलं तरी.
देवदत्त निकमकडे एक भावी आमदार म्हणून पाहिलं जातं, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही करणार मतदान निकम साहेब.
होणारच.
100%.
होणार.
100%.
मग एवढे मोठे पवारांना आता म्हटलं जातं ते भाग्यविधाते आंबेगाव तालुक्याचे, मग कसं काय?
नाही, ते नाही जमायचं, म्हणजे आता भाग्यविधाते संपत आले.
अहो, आमच्या शिंगवेतल्या गाढवे मळ्याची अशी दुरावस्था आहे. आता गुडघे एवढाला गाळे शिंगवे पारगावला
काय होतंय, भाग्य बाप घडवतो.
गाढवे मळा काहीच विकास नाही.
आमच्याकडे बापच आहे ज्यांनी महाराष्ट्राचं भाग्य घडवलं. मग आंबेगाव तालुक्याचा काय विषय? आणि इथंच सांगितलं होतं आजची ताकद द्या तुम्हाला मंत्रिपद ते दिलं ना. त्यांच्या शब्दाच्या पुढे आंबेगाव तालुका नाही, बाप माणूसच आमच्याकडे आहे. विषय काय?
महाराष्ट्र शासनाला एक वर्षापूर्वी हे पुणे जिल्ह्यातले पहिले नेते असतील की ह्या भागात बिबट्याचे एक ते हल्ले होत्यात की दिवसा 8 तास लाईट पाहिजे. कुठंतरी आता ती दखल घेतली जाते, पण आता समजा पावसाळा सीझन आहे, जी 8 तास लाईट ही कंटिन्यू राहावा म्हणून ह्या व्यक्तींनी किंवा शेतकऱ्याचा नेता समजलं जातं. हे कशा पद्धतीने काय हे सगळ्या प्रोसेस राबवून आता ते आणलेले, आता यशस्वी मार्ग आहे, ते पुढं सुद्धा लाईट राहावा कंटिन्यू 8 तास. आणि याचं सगळं श्रेय देवदत्त निकम साहेबाला आहे की फर्नांडिस साहेबाकडं यांनी म्हणजे आत्तापर्यंत सगळा जे नाही का तुम्ही जे अमरावती किंवा विदर्भात तिकडे लाईट देता, ह्या भागात कशी भेटली पाहिजे हे सगळे यांनी सांगितलेले आहे. आणि आता कुठंतरी बिबट्या पर्यावरण क्षेत्रामध्ये हे 3 तालुके मोडले जातात आणि ते प्रोसेस म्हणून तिथले दिवसा 8 तास लाईट आहे त्याच्यामुळे भेटती. हे बिबट्या परिवर्तनासाठी खासदार अमोल कोल्हे साहेब, त्याच्या खाली निकम साहेबांचं योगदान आहे.
शरद पवार साहेबांच्या सभा घ्यायला तुम्ही अनेक वेळा शरद पवारला भेटीसाठी गेला, सभा सुरुवातीला होणार होत्या परंतु उशीर झाला. परंतु सभामधून शरद पवार साहेबांनी वळसे पाटलांवर टीका करायचं टाळलं.
पवार साहेब हे छोट्या किरकोळ कारकोळ गोष्टींवरती फार जादा लक्ष घालत नाहीत. ते देशाचे नेते आहेत. आज मोदी फक्त जर देशात कोणाला घाबरत असतील ते फक्त पवार साहेबांना. त्यांनी इंडिया गठबंधन चांगल्या प्रकारे बांधलं आणि पवार साहेब व्यक्तिशः कोणाच्या ह्याच्यात जात नाही. त्यांनी फक्त दोनच शब्दामध्ये सांगितलं होतं की निष्ठा कशी असावी, त्यांनी दोनच शब्दामध्ये सांगितलं होतं की स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांची असणाऱ्या निष्ठेचा त्यांनी उल्लेख केला आणि पुढच्या याच्यामध्ये लोकांकडं 5% देखील निष्ठा राहिलेल्या नाहीत हे त्यांनी बोललेत. मोठ्या माणसाचा ते एक म्हण आहे, सौ सोनार की और एक लोहार की, तसं पवार साहेबांचा एक दणका खूप काय असतो. त्यांना विचारलं पत्रकारांनी की तुमच्यासोबत किती आमदार आहेत, पवार साहेब म्हणले 0 आहेत. कारण त्यांना माहिती शून्याचा 100 करण्याची ताकद फक्त कोणात असेल तर या देशामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांमध्ये आहेत की 10 पैकी 8 खासदार त्यांनी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आणून दाखवले. तशा पद्धतीनं पवार साहेब जे सांगतील त्या पद्धतीनं लोक काम करतात, कारण 60 वर्षाचं प्रदीर्घ त्यांची राजकीय कारकीर्द आहे आणि आज लोक पवार साहेबांना मानणारे आहेत.
काही निवडणूक चालू असताना तुमच्या गावामध्ये एक तुमच्या नातेवाईकांसोबत एक घटना घडली होती, आदिवासी व्यक्तीला मारहाण करण्यात आली होती. त्यानंतर खूप राजकारण झालं तुमच्या विरोधात. मंचर पोलीस ठाण्यामध्ये राष्ट्रवादीच्या लोकांनी मोर्चा, वळसे पाटीलच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा पण नेला होता, पण तुम्ही त्यावर थेट उत्तर देण्याचं टाळलं होतं.
नाही, कारण काय का माझा ज्या घटनेशी संबंध नाही त्याच्याबाबत मी त्याच्यामध्ये बोलण्याचं काही कारण नाही. दुसऱ्या बाजूला असं की हे षडयंत्र मोठ्या प्रमाणामध्ये रचलं गेलेलं आहे त्या मॅटरमध्ये, की जी लोकं इथं मंचरला जी सभा झाली त्यावेळी काही लोकांचे बोलवते धनी कोण होते हे तुम्ही पाहिलं असेल की जी लोकं तडजोडी करण्याकरता आमच्याकडे तिकडे आली होती, मी त्यांना सांगितलं मी शेतकरी माणूस आहे, मी कोणालाही पैसा त्या ठिकाणी देत नव्हतो. यांनी लाखो रुपये समोरच्या लोकांना देऊन याच्या षडयंत्र रचलं गेलं आणि देवदत्त निकम कसा याच्यामध्ये अडकेल एकमेव त्यांच्या डोक्यात होतं, कारण मतदान हे 13 मेला होतं आणि यांचं हे षडयंत्र यांनी 5 तारखेला त्या ठिकाणी केलं. नंतर मोर्चा पण नेला आणि पोलीस यंत्रणेवर त्यांनी मोठा दबाव आणला. त्यावेळी मी देखील सांगितलं मी दोषी असेल तर मी जेलमध्ये जायला तयार आहे, सत्ता यांच्या ताब्यात आहे. त्यांनी भरपूर त्याच्यामध्ये केलं, परंतु कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये पोलिसांना सुगावा लागला नाहीत. आणि मी तुम्हाला आज सांगतो, ही सुरुवात केलेली आहे त्यांनी, त्यांच्या डोक्यात का देवदत्त निकम फक्त कुठल्याही परिस्थितीमध्ये मला बदनाम कसं करायचं, उद्याच्या काळामध्ये हे काही करतील, कोणालाही कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी देतील. कारण तुम्हाला माहिती आहे की मार्केट कमिटीला मला पाडण्यासाठी यांनी मतदारांना पहिल्यांदा पैसे वाटायला सुरुवात केली. आत्ताही लोकसभेच्या वेळी गावोगाव लोकांना ट्रिपला नेणं, मतदारांना पैसे वाटणं, आणि आता तर मागच्या वेळी तर रेट 3000 2000 होता, आता मी तुम्हाला सांगतो की यावेळी मताला 10,000 रुपये द्यायला सुद्धा हे मागं पुढं पाहणार नाहीत, कारण यांना माहिती का उद्या भविष्यात काय होणार आहे. तेव्हा व्यक्तिशः माझ्यावर आरोप करण्याकरता कोणाला कोट्यवधी रुपये देतील, फक्त याला बदनाम करा. त्यामुळं माझी सर्वांना विनंती का या पुढच्या काळामध्ये एकमेव यांचं टार्गेट देवदत्त निकम आहे. फक्त मी एकदा फक्त बदनाम झालो किंवा मला जेलमध्ये बसवलं का यांचं सगळं काही त्या ठिकाणी सोयीस्कर होईल, अशा प्रकारचा डावपेच समोरच्या बाजूने चालू आहे. परंतु मी भीक घालणार नाहीत.
मी लढणार म्हणजे लढणार आणि गोर गरिबा करता लढणार. मी काही घेऊन आलो नाही, मला काही घेऊन त्या ठिकाणी जायचं नाही. त्यामुळं पवारसाहेब सांगतील तो आदेश आम्ही पालन करू, परंतु या तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचाच उमेदवार हा जिंकल्याशिवाय राहणार नाही.